कोल्हापूरचा राजा अर्थात रंकाळावेश गोल सर्कल मित्रमंडळ या मंडळानं यावेळी राबवलेली थीम ही कोल्हापूरकरांच्या पसंतीस पडते आणि डोक्यावर ऊन असताना देखील कोल्हापूरकर या राजाला भेट देत आहेत. ही थीम आहे, ही पाहत आहेत. नेमकी ही थीम काय आहे, मंडळाचं वैशिष्ट्य काय, मंडळाची स्थापना कधी झाली आणि गोल सर्कल मित्रमंडळ नेमकं काय वैशिष्ट्यानं कोल्हापूरकरांच्या समोर येते. मंडळातील पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, मंडळाची स्थापना कधीची आहे, गेल्या अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे, नेमकी काय परंपरा आहे आणि यावेळची नेमकी काय थीम वापरली आपण?
चालेल. नमस्कार, मी रंकाळा गोल सर्कल मित्रमंडळाचे कार्यकर्ता म्हणून कार्यरत असतो. मंडळाची स्थापना सन 1978 साली झाली, पण त्या वर्षापासून आम्ही गणपती गणेशोत्सव चालू केला. गणेशोत्सव त्या काळचं आमचं एक वैशिष्ट्य काय होतं की हलते देखावे. हा, ही पूर्वी म्हणजे परंपरागत जे वेगवेगळ्या पद्धतीचे, म्हणजे त्यात काना, हा नंदाचा काना असेल किंवा घुगुळ वगैरे असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टींचा आम्ही हलते देखावे साजरे केले आणि त्यासाठी जवळजवळ कोल्हापूरात सगळं पब्लिक आमच्याकडे येत होतं. त्यानंतर आम्ही सन 2014 साली कोल्हापूरच्या राजाची प्रतिकृती बसवली, म्हणजे लालबागच्या राजाची प्रतिकृती बसवली. लालबागच्या राजाची प्रतिकृती त्या वर्षापासून आम्ही एक नवीन पायंडा पाडला. नवीन पायंडा काय पडला, एक म्हणजे त्या वर्षापासून आम्ही कोल्हापूरचं जवळजवळ सगळे चित्र बदलायचा प्रयत्न केला. म्हणजे ड्रेस कोड केला आम्ही, परत आरोग्य शिबिर भरवायला चालू केली, त्या अनुषंगाने आम्ही रक्तदान शिबिर भरवून गेली. परत त्याच वर्षीपासून आम्ही एक पर्यावरणपूरक म्हणून जे पाहुणे येतात त्या सर्व पाहुण्यांना आम्ही हार गुच्छ वगैरे हे न देता सरळ रोपटे देण्याचा प्रयत्न चालू केला आणि तो अजूनसुद्धा आम्ही तो अखंडितपणे ठेवलेला आहे. आता सध्या तरी आम्ही तुळशीची रोपं सर्वांना देतो, जेणेकरून घरात प्रत्येकाच्या ऑक्सिजनचं हे निर्माण व्हावी म्हणून.
त्या निमित्तानं वृक्षारोपण व्हावं.
हां हां आणि वृक्षारोपण व्हावं हा एक आमचा हे मुख्य हेतू.
हा, ओके. यावेळची नेमकी काय थीम वापरली आहे, कोल्हापूरकरांच्या पसंतीला उतरते?
यावेळी जरा एक डोक्यात आलं की तिरुपतीची थीम, तिरुपतीला धरून एक दशावतार थीम आम्ही वापरलेले आहे. म्हणजे हा दरबार हॉल तुम्ही बघतायच, हा दरबार हॉल आम्ही दशावतार थीममध्ये केलेला आहे. त्या अनुषंगानं आम्ही मग बाहेरचं मंदिर हे गोपुरम, म्हणजे कर्नाटक आपल्या दक्षिणातले मंदिरे जे असतात त्यांना गोपुरम म्हणलं जातं.
बरोबर.
या गोपुरम मंदिराचा एक प्रतिकृती उभी केली, जवळजवळ ती नाही म्हणलं एक 50 फूट उभी आहे, 50 फूट. आणि ते मंदिर म्हणजे ते मंदिर परत दशावतार थीम आणि तसंच परत राजाचा भव्य मांडव, अशा पद्धतीने आम्ही थीम तयार केलेली आहे. आणि जवळजवळ कोल्हापूरचे सर्वच कोल्हापूरच्या लोकांच्या पसंतीस उतरले आहे, ते तुम्ही आता बघत आहातच. आणि तसंच परत आम्ही परंपरानुसार यावर्षी या शिबिर दरबारातच आम्ही रक्तदान शिबिर चालू आहे. परत आम्ही नेत्रचिकित्सा कॅम्प घेतलेला आहे, सर्व रोगनिदान शिबिर पण परवाच घेतलेला आहे मी. आणि रक्तदान तर जवळजवळ आम्ही अखंड 3 दिवस सकाळी 11 ते रात्री 11पर्यंत म्हणजे अखंड 12 तास आम्ही ठेवलेला आहे, जेणेकरून याचा फायदा म्हणजे बऱ्याच लोकांना, बऱ्याच गरजू लोकांना रक्त मिळत नाही आणि आम्ही स्वतः अनुभवले.
गरजू लोक.
त्यामुळं आम्ही हे वर्षभर आम्ही यांना मदत करत असतो. जे लोक येतात त्या सर्व लोकांना आम्ही मदत करतो. ते कोणी दिलं आणि कुणाला पाहिजे हा कधीच विचार केला नाही आम्ही या मंडळानं आमच्या.
आपण पाहिलं असेल, एकतर पर्यावरणपूरक संदेश देताना प्रत्येक पाहुण्याला तुळस देणं, त्याचबरोबर प्रत्येक गणेशोत्सवात रक्तदान शिबिर, रक्तदान शिबिर तब्बल 12 तास आणि त्याचबरोबर कर्नाटकातल्या दक्षिणात्य मंदिरांचा जो सेट आहे तो उभा केला आहे आणि कोल्हापुरात हा कोल्हापूरकरांच्या पसंतीला उतरतोय. यासह नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Digital Kolhapur.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.